अगदी पार विस्मरणात गेलेल्या एका शब्दासाठी आजचा लेख समर्पित. खरं तर कानाला इतका गोड लागतो हा शब्द आणि तरीही आपण वापरत नाही. याला इतर अनेक पर्यायी शब्द आहेत, पण म्हणून इतका चांगला शब्द दुर्लक्षित राहणं चांगलं नाही. कोणता तो शब्द? आता हा व्हिडिओ पाहिलात म्हणजे मुद्दा लक्षात येईल. आज भाजी अम्मळ तिखट झाली आहे किंवा तू अम्मळ लवकरच ये, परत एकदा सराव करू, अशी वाक्य हल्ली दुर्मिळ झाली आहेत. म्हणजे भाजी तिखट होत नाही किंवा सराव करणं लोकांनी थांबवलं आहे असं नाही, दुर्मिळ झाला आहे अमळ हा शब्द. तुम्ही म्हणाल दुर्मिळ झाला तर होऊ दे, आपलं कुठे अडलंय? त्याच अर्थाचे थोडा, किंचित, जरा असे शब्द हाताशी आहेत की आपल्या? अगदी खरं, अमळ वाचून आपलं काही अडत नाही. पण असा गोड शब्द वापरला तर भाषेला वेगळीच खुमारी येते हे निश्चित, आणि म्हणून तो विस्मरणात गेल्याचं वाईट वाटतं. <clears throat> या शब्दाची एक गंमत म्हणजे उच्चारताना हा काहीसा अम्मळ असा उच्चारला जातो. अर्थात त्या अनुस्वाराचा उच्चार अर्धवट होतो, पूर्ण नाही. असो, अमळचा एक नातलग आहे अमळसा. अमळसा म्हणजे थोडासा, जरासा, किंचितसा. हा देखील फारसा दिसत नाही हल्ली. अमळसापासून अमळशाने हा शब्द तयार होतो आणि याचा अर्थ थोड्या वेळाने असा होतो. म्हणजे हा चक्क शॉर्टकट फटाफट आहे. थोड्या वेळाने असे दोन शब्द वापरण्यापेक्षा अमळशाने म्हटलं की झालं काम. आता तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, हा व्हिडिओ पाहताच आहात तर अमळ इथेच थांबा, इथले इतर व्हिडिओही पहा, मजा येईल तुम्हाला. तुमची बाकीची कामं अमळशाने केलीत तरी चालेल.